साईमय सकाळ मित्रांनो, आज पालखीचा तिसरा दिवस आहे. आमची मंडळी सगळी गेलेली आहे, सिद्धू आणि मी राहिलोय पाठीमागे.
साईराम
साईराम. कारण माझी आंघोळ बाकी होती, थोडासा लेट उठलो. किती वाजले तरी पण? 4 वाजून 53 मिनटं झाले. 4:15ला मी उठलोय. तर चला, सिद्धू चटई गुंडून घेतोय. बॅग माझी इकडे आहे. पालखी अजून निघाली नाही.
साईराम साईराम
बाकीचे सगळे साई भक्त साईराम खाली गेलेत बॅगा घेऊन टेम्पोमध्ये टाकायला.
साईराम.
आम्ही सुद्धा चाललोय खालीच. चहा पितो आणि नंतर मग आपली बॅग सिद्धू घेतोय. मला वाटतं यावर्षी आपले सेवेकरी जास्त आहेत.
चला.
कडकडीत मस्त चहा पिऊया आणि मग चालायला सुरुवात करूया. ओके. ओ डमरूवाले, साईराम, जय भोलेनाथ.
साईराम साईराम, जय भोलेनाथ.
काय वाजवलं ना आज एकदम.
अरे
साईराम साईराम. आपला पब्लिक आलेला आहे खाली. बॅगा बिगा टाकल्या काय?
हो,
अरे बघ, लाईट पण एकदम परफेक्ट टाइमवरती चालू झाली हा.
मस्त, एक नंबर
आता चेहरा एकदम क्लिअर दिसला.
क्लिअर दिसणार.
हा, आपलाच पब्लिक. <laughs> हे चहा घेतलात? चला मी पितो चहा. साईराम बोलके. चला या चहा प्यायला. साठसूट ना, साठसूट सगळे.
एकदम 700. आपली कालची व्हिडिओ टाका परत.
कालची एडिटिंग बाकी आहे, बघूया आता वेळ भेटला तर एडिटिंग करूया आणि नंतर टाकू.
नाही नाही, वेळ भेटला तर पहिली एडिटिंग करा आंघोळ करायच्या आधी.
आंघोळ करायची, मी झाली आंघोळ. साईमय सकाळ. ओम श्री साई नाथाय नमः. ओम श्री साई नाथाय नमः.
ओम साईराम
आपली मंडळी सगळी झोपले आहेत, साखर झोप काढतायत. त्या भाऊ पण झोपलाय. झोप झोप, सिटी वाजली नाही अजून. रोशन पण झोपलाय. या सगळ्यांनी मला उठवलं नाही, बाकी काय नाही. बडबड बडबड करून. मेन म्हणजे बडबड करणार हा माणूस. ए तुझा चेहरा दाखव नाही ते साधी इकडे. सकाळी उठल्यावर याला झोप नाहीत बोलतोय.
झोप येतेच नाही मला कधी.
साईराम साईराम. झाली झोप?
राम साईराम ओम साईराम
साईराम, चहा पिऊन घ्या सगळ्यांनी.
साईराम. उठले उठले उठले.
साईराम.
साईराम
चला, आज महाराज सुद्धा आपल्या बरोबर बसलेले आहेत. महाराज ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. महाराज कुठलं गाव तुमचं?
ठाणे.
प्रॉपर ठाणे?
प्रॉपर शहापूर तालुका, किन्हवली, किन्हवली चोगाव.
इनवली.
ठाण्यापासून 98 म्हणजे 100 किलोमीटर पकडा ना.
अच्छा अच्छा.
आणि ठाण्यात 50 वर्ष, त्यामुळे आता ठाण्यात.
ओके ओके. ओम साईराम.
ओम साईराम.
बोला.
साईराम.
ओम साईराम. आज स्पेशल वडापाव.
कटलेस.
कटलेस.
हा मग कटलेट पण आहे आणि चुरा चुरा पाव.
साईराम साईराम. बस काना साईराम.
साईराम. याका काय म्हणतात?
हा बटाटो वडो.
बटाटो वडो. आत आत बटाटो आणि भात चण्याचं पिठो.
गरमा गरम
मुंबईचा फेमस वडापाव, वडापाव, गोड चटणी, तिखट चटणी आणि मिरची आहे बघा.
मुंबईचा फेमस वडापाव.
चांगल्या चांगल्या मिरच्या आहेत, मिरच्या पण आहे.
ओके, मिरची पण आहे.
रोहित भाऊ, तुम्ही एक मिरच्या घ्या आमच्यातर्फे.
ती ही नका टाकलं, हा चालेल, टाका टाका टाक, ही पण टाक, गोड चटणी पण टाक.
अरे एक मिरच्या घ्या आमच्या, आणि थोडी गोड चटणी पण घ्या. गोड खावा आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अजून बाकी आहे. चला आपण आपले मंडळी बसले तिकडेच जाऊन खाऊया. डायरेक्ट रस्त्यावरून खाली उतरलाय. ॲक्सिडेंट भारी झालाय भाई. व काचा पडल्या सगळ्या, पण रस्ता एवढा चांगला असून सुद्धा डायरेक्ट आबा आबा इथून असा गेलाय तो.
आता भरपूर आहे.
हा
मला माझ्या बाबांना भेटवा. साई नामाचा डंका, भक्ती नामाचा प्रवास गावा, चमत्कार आठवा, चमत्कार आठवा, मला माझ्या साईना भेटवा, मला माझ्या साईना भेटवा, मला माझ्या साईना भेटवा. जगी जगी है तेरी विदाई, जगह जगह है तेरी विदाई, शिर्डी वाले हो बाबा साई, शिर्डी वाले हो बाबा साई, शिर्डी वाले हो बाबा साई. हमको मिला है ऐसा खजाना, हम भी लूटे लूटे जमाना. हमको मिला है ऐसा खजाना, हम भी लूटे लूटे जमाना. साई नाम की दौलत जो पाई, बाबा नाम की दौलत जो पाई, शिर्डी वाले हो बाबा साई, शिर्डी वाले हो बाबा साई, शिर्डी वाले हो बाबा साई. कोणी राम आठवा, कोणी पुण्य साठवा, पुण्याईचा तुषार आठवा. कोणी राम आठवा, पुण्य साठवा, पुण्याईचा तुषार आठवा. कोणी राम आठवा. पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची, लावा गोडी मनी राम नामाची, लावा गोडी मनी राम नामाची.
जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले,
जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले,
जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले,
जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले.
राम नामाचा पाडा तुम्ही
तुम्ही राम आठवा, तुम्ही पुण्य साठवा, पुण्याईचा वटवा, कोणी राम आठवा. वा विकास बुवा. बाबा तुझे मिलने का, चलने का बहाना है. साई तुझे मिलने का पालकी का बहाना है. बाबा तुझे मिलने का, चलने का बहाना है. दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले क्या जाने, ओ दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले क्या जाने, ओ दुनिया वाले क्या जाने, ओ दुनिया वाले क्या जाने, हम तेरे दीवाने साई तुझे मिलने का पालकी का बहाना है. बाबा तुझे मिलने का, चलने का बहाना है. फूलों में देखा तुझे तो कलियों में पाया है. ओ फूलों में देखा तुझे तो कलियों में पाया है. ओ फूलों और गुलशन में, ओ फूलों और गुलशन में साई तेरा बहाना है. साई तुझे मिलने का, पालकी का
बहाना है का चलने का बहाना है।
ये सूरज में देखा तुझे तो चंदा में पाया है।
ओ सूरज में देखा तुझे तो चंदा में पाया है। ओ
चांद और सितारों में, चांद और सितारों में
ओ भाई तेरा दीवाना है, साई तुझे मिलने का पालकी का बहाना है, बाबा तुझे मिलने का चलने का बहाना है।
भक्ति में देखा तुझे तो भक्तों में पाया।
ओ पालकी में देखा तुझे तो भक्तों में पाया है।
श्रद्धा सबूरी में,
ओ श्रद्धा सबूरी में साई तेरा मेरा है, साई तुझे मिलने का पालकी का बहाना है, बाबा तुझे मिलने का चलने का बहाना है। साईराम मित्रांनो, आता आपली पालखी पोचलेली आहे रात्रीच्या हॉटला. म्हणजेच आताचा हा रात्रीचा हॉल्ट असणार आहे तो कसाऱ्या घाटच्या पायथ्याजवळ. आणि आत्ताच आरती वगैरे झालेली आहे आणि इकडे सगळ्या साई भक्तांची बघा लाईन लागलेली आहे.
आता आरती झाल्याच्या नंतर जेवण होतो. चला, आपला पब्लिक इकडे उभा आहे. साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
चला, आमची आज माणसं वाढलेली आहेत, अजून माणसं वाढले आहेत. किती? 8 जण आलात ना?
हो, 8 जण.
8 जण आले कसारा घाटामध्ये.
एसी नको रात्री लावू,
एसी नको लावाय सांगू.
गिझर देईल ना सकाळचा, गिझर गरम पाण्याचा ठेवलेला आहे.
गरम पाणी करून
हा, गरम पाणी आहे.
बादल्या इथून घेऊन जाऊ त्या मोठ्या त्या.
चालेल, ठीक आहे.
गरम पाणी उद्या.
अरे एसी नाही, ते हॉटेलवरती एसी लावला तर गार्डन.
चला, आपला आता इथे नंबर, आपला डायरेक्ट नंबर लागेल कारण आपल्या महफिलमध्ये. साईराम, शार्दूल बाय, ओम साईराम, ओम साईराम,
साईराम, ओम साईराम, साईराम,
ओम साईराम, साईराम.
ओम साईराम.
सेलर माऊली पण आज वारी माऊलींची आज वारीला सुरुवात झाली.
साईराम
हा, सुट्टीचा प्रॉब्लेम, पण वारी चुकत नाही वर्षाची.
हा, साईराम.
साईराम. मायादा, आज काय स्पेशल?
म्हणजे एकदम साईराम.
मजेत नाही, स्पेशल आज काय?
हे ह्याचा हलवा, दुधी हलवा.
हलवा, चला बघूया काय आहे ते. आणि मायादादा दरवर्षी सेवेकरीमध्ये असतो. साईराम मायादा.
साईराम.
साईराम मंडळी, आज चपाती आहे, शिरा आहे आणि पालक पनीरची भाजी आहे. सगळे पदयात्री तुम्हाला झोपलेले दिसत आहेत. आणि आमचा स्वप्नील भावाची एंट्री झालेली आहे कसाऱ्या घाटामध्ये. उद्यापासून वारी चालू. 12 वाजून गेलेले आहेत, 12:15 झालेले आहेत. तर आता आपण झोपूया. आपल्याला सकाळी 4-4:30ला कसारा घाट चढायला सुरुवात करायची. तर आपली पालखी दरवर्षी कसारा घाट हा पहाटेमध्येच चढते. तर मग आपण भेटू चौथ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. चला, ओम साईराम.